तुम्ही एलॉन मस्कच्या नवीन सुपरकूल प्रोजेक्ट बद्दल ऐकलंच असेल, तो म्हणजे स्टारबेस सिटी. एलॉन मस्क यांनी चक्क एक नवीन शहर उभं केलंय. पण हे शहर आहे तरी काय, चला जाणून घेऊया. तर स्टारबेस आहे अमेरिकेतल्या टेक्सासमधील बोका चिका इथं. 3 मे 2025 रोजी तिथल्या लोकांनी 212 विरुद्ध 6 मतांनी हे शहर मंजूर करून घेतलं. आणि यानंतर मस्क यांनी त्यांच्या सोशल प्लॅटफॉर्म एक्सवर एका पोस्टमध्ये आनंद साजरा केला आणि ते म्हणाले, "Starbase, Texas is now a real city." इथं राहतात स्पेस एक्सचे कर्मचारी आणि त्यांची कुटुंब. या शहराचा मेन उद्देश आहे स्पेस एक्सच्या स्टारशिप रॉकेटला सपोर्ट करणं. इथे रॉकेट बनवतात, त्यांच्या टेस्टिंग होतात आणि प्रक्षेपणही होतात. स्टार बेसला स्वतःचे मेयर आणि कमिशनर असणार आहेत, जे सगळं नियोजन करतील. यामुळे स्पेसएक्सला जास्त स्वायत्तता मिळेल. पण हे सगळं वाटतं तितकं सरळ नाहीये. काही स्थानिक आणि पर्यावरणवादी लोक म्हणतात, स्पेसएक्समुळे बोकाचिका बीच बंद होत आहे आणि निसर्गाला धोका निर्माण होतोय. 2024 मध्ये तर कंपनीला पाणी दूषित केल्याबद्दल $1.5 लाख दंडही झाला होता. पण मस्क यांचं स्वप्न आहे मंगळावर माणूस पाठवणं आणि स्टार बेस हे त्याचं पहिलं पाऊल आहे. काय वाटतं तुम्हाला? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.